नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील एकोणचाळीसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात तीनशे पंचावन्न ते तीनशे बासष्ट एकूण आठ नावं आहेत. अतुलः शरभो भीम समयज्ञो हविर्हरेः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान समितिंजयः. या श्लोकातलं पहिलं नाव अतुलः. अतुल म्हणजे ज्याची कोणाशीही तुलना होऊ शकत नाही, अतुलनीय. नास्ति तुला यस्य सह अतुलः असा ह्या समासाचा विग्रह आहे. परमात्मा हा एकमेवा द्वितीय आहे. दुसरं नाव शरभः. शर म्हणजे नाशिवंत शरीर. जन्म मृत्यू ज्याला आहे अशा शरीरात परमात्मा आत्मरूपानं आहे असा शरभ या नावाचा अर्थ. परमात्म्याच्या अस्तित्वामुळं शरीर भासमान होत असतं. अतुलः शरभः भीमः ही तिन्ही नावं परमात्म्याचे अद्भुत सामर्थ्य प्रकट करतात. अतुल आणि भीम ही दोन्ही विशेषणं आहेत, तर शरभ हे विशेष्य आहे. शरभ हा जलचरातील मकर, वनचर सिंह आणि आकाशगामी पक्षीराज गरुड यांच्या सामर्थ्याने युक्त अद्भुत असा प्राणी आहे. परमात्मशक्ती ही अशीच अतुलनीय असल्यामुळं शरभ हे नाव. तिसरं नाव भीमः. भीमः म्हणजे भयंकर, ज्याचं विश्वरूप दर्शन पाहून अर्जुन सुद्धा भयचकित झाला होता. भीम म्हणजे मोठा, विशाल.
चौथं नाव समयज्ञ. सर्व भूतमात्रांच्या ठाई समभाव हाच ज्याचा श्रेष्ठ यज्ञ आहे, हा समयज्ञ या नामाचा अर्थ. समय आणि ज्ञ हे दोन शब्द जर वेगळे वाचले तर या नामाचा अर्थ समयाचे भान राखणारा असाही होऊ शकतो. ज्ञ म्हणजे जाणणारा, वेळेचं उचित ज्ञान ज्याच्यापाशी आहे. जीवसृष्टीच्या कर्माला तो उचित समयीच योग्य फळ देतो, ती योग्य वेळही तोच ठरवतो. हा समयज्ञ या नावाचा अर्थ. पाचवं नाव हवीर हरिहे. हविही म्हणजे यज्ञात अर्पण केलेली आहुती. हरिही ह्या शब्दात रू हर हरण करणं हा धातू आहे. वैश्वानर अग्नीच्या स्वरूपात ही आहुती परमात्मा हरण करतो, स्वीकारतो, म्हणून हवीर हरी हे नाव. सहावं नाव सर्व लक्षण लक्षण्य. लक्षण म्हणजे प्रमाण. सर्व प्रकारच्या प्रमाणांनी ज्याचं ज्ञान होतं, कोणतंही लक्षण त्यालाच व्यक्त करतं, एवढी त्याची व्याप्ती आहे. हा सर्व लक्षण लक्षण्य या नामाचा अर्थ. सातवं नाव लक्ष्मीवान. लक्ष्मीवान प्रमाणेच श्रीमान हे नाव या आधीही आलेलं आहे. परमात्म्यात लक्ष्मीचा नित्य निवास असतो, म्हणून तो लक्ष्मीवान. तो ऐश्वर्य संपन्न आहे, त्याचे वैभव अवर्णनीय आहे. हा लक्ष्मीवान या नामाचा अर्थ. आठवं शेवटचं नाव समितिंचय. समिती म्हणजे युद्ध किंवा सभा. शौर्यानं युद्धात जय मिळवणारा किंवा बुद्धिचातुर्याने वक्तृत्वाने सभा जिंकणारा हा समितिंजय या नावाचा अर्थ आहे. या भागात आपण एकोणचाळीसाव्या श्लोकातल्या अतुल, शरभ, भीम, समयज्ञ, हवीरहरी, सर्व लक्षण लक्षण्य, लक्ष्मीवान आणि समितिंजय या आठ नावांचा अर्थ जाणून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.